नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काळाच्या विस्मरणात गेलेली ही भोगी संक्रांतस्पेशल उटण्याची रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे. ज्याप्रमाणे दिवाळीला आपण उटणे लावतो त्याच पद्धतीने पूर्वीच्या काळी हे तिळाचेउटणे बायका संक्रांतीला लावायच्या. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे उटणे दाखवले आहे. तर शक्यतो संक्रांत हा सण हिवाळ्यामध्ये येत असल्याने त्वचा कोरडी होते, तर कोरड्या त्वचेसाठी अगदी सॉफ्ट आणि मऊ व्हावी स्किन म्हणून हे जे उटणं लावलं तर आपली त्वचा अतिशय छान अशी बनते. रक्ताभिसरण क्रिया होत असल्याने त्वचा चमकदार दिसते. तर आपण रेसिपी सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम एक चमचा इथे तांदूळ वापरलेला आहे, रोजचाच तांदूळ घ्यायचा आहे आणि दोन चमचे मी इथे तीळ वापरलेले आहे. तर इथे बघू शकता कुठल्याही तिळाचा वापर करू शकता, गावरान किंवा मग पॉलिशचे तीळही वापरू शकता. तर सर्वप्रथम यामध्ये मी गरम पाणी घातलेले आहे. तर हे इन्स्टंट असे बनवलं आहे, तर तुम्ही रात्री जरी हे भिजवलं तरी हरकत नाही. आणि शक्यतो वरती बघू शकता की याच्यावर खूप सारे तीळ घाण असल्याने माती येते किंवा धूळ असते. तर पाच मिनिट ठेवून आपल्याला याचे हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे सर्वप्रथम. तर वरती आलेली घाण पाहू शकता, स्वच्छ करून घेतलेले आहे तीळ आणि तांदूळ आणि उकळलेलं पाणी यामध्ये मी ॲड केलेलं आहे. तर शक्यतो रात्री भिजवायचं असेल तर अशाच पद्धतीने रात्रभर ठेवू शकता. तर बघू शकता याला दीड ते दोन तास छान मी भिजत घातलं होतं गरम पाण्यामध्ये. तर हे छान भिजलेले आहेत तीळ आणि तांदूळ. तर मी खूप कमी क्वांटिटीमध्ये इथे उटणे बनवले आहेत, तुम्हाला जास्त बनवायचे असेल तरी हरकत नाही. मिक्सरच्या छोट्या जारमध्ये इथे हे तीळ आणि तांदूळ घेतलेले आहे, थोडं केसर ॲड केलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये भिजवलेलं बदाम ॲड करू शकता. इथं गुलाबजल घातलेलं आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी हरकत नाही. हळद घातलेली आहे. तर इथे बघू शकता थोडंसं एकच अगदी झाकण मी दूध वापरलेलं आहे आणि छाला छान याला मिक्सरवर मस्त फिरवून घेतलेलं आहे. तर जशा पद्धतीने तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही बनवू शकता. पूर्वीच्या काळी फक्त तीळ, तांदूळ आणि दुधाचा वापर करत होता, तर तुम्ही याच्यामध्ये बदाम घालू शकता किंवा अजूनही काही ॲडिशनल तुम्हाला संत्रीचं जे साल आहे त्याचं जरी पावडर घातली तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने असं असं याचं टेक्स्चर येतं. तर हे अंगाला किंवा तोंडाला अगदी पाच मिनिट लावून छान आपल्याला ह्याचं उटण्याचा वापर होतो आणि चेहरा एकदम छान तजेलदार होतो. तर नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. फक्त संक्रांत आणि भोगीसाठीच नाही तर पूर्ण हिवाळाभर जरी हे उटणं वापरलं तरी हरकत नाही. तर बघू शकता गुलाबाच्या पाकळ्या आहेत माझ्याकडे, रोज पेटल्स, तर त्या थोड्याशा डेकोरेशन म्हणून साईडला लावलेल्या आहेत. तसं पाहता या उटण्यामध्ये फार काही विशेष नाही, फक्त तीळ, तांदूळ आणि दुधाचा वापर आहे. तर त्यामध्ये तुम्ही साय, बेसन पीठ काहीही वापरू शकता जे तुम्हाला आवडत असेल ते. तर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि हे उटणं नक्की एकदा तरी ट्राय करा. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.